साई कॉम्पिटिशन अकॅडमीचे संचालक श्री एन जी वसावे यांनी नंदुरबार जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी थेट नाशिकमधून पहिल्यांदा नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे साई कॉम्पिटिशन अकॅडमीची सुरुवात केली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा, M P S C, U P S C, police भरती, आर्मी, पोस्ट विभाग, सर्व सरळ सेवा भरती परीक्षा, मार्गदर्शक अभ्यासपूर्ण प्रशिक्षणानंतर नोकरीची संधी उपलब्ध करून देणारे व्यासपीठ साई कॉम्पिटिशन अकॅडमीचे संचालक श्री एन जी वसावे यांनी आपल्या दारी आणले आहे. तरी तमाम विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश निश्चित करून लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. प्रवेशासाठी संपर्क करा double seven double four nine two two nine five six, double seven one nine zero eight eight nine double seven.
नमस्कार. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या करिअरसाठी आणि पुढील भविष्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी या ठिकाणी साई कॉम्पिटिशन अकॅडमीची स्थापना करण्यात आली आहे. या अकॅडमीमध्ये सर्व स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करण्यात येत असते. एम पी एस सी, police भरती, सरळ सेवा भरती या स्पर्धात्मक परीक्षांचे नवीन बॅचेससाठी प्रवेश सुरू आहेत. त्यासाठी या सुवर्ण संधीचा लाभ ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांनी सर्वात जास्त घ्यावा हे आम्ही अकॅडमीच्या वतीने आवाहन करतो.